राजकारणाचा स्तर बाबरी ढाच्यासारखा कोसळला. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी अयोध्येत बाबरी ढाचा कोसळला. परंतु राजकारण्यांनी शिवसैनिकांनी पाडल्याची आवई उठवली. आता ती आवईच म्हटल्यानंतर तीस वर्षे त्यावर राजकारण रंगत रंगात आले. आता श्रीराम मंदिर झाले म्हटल्यानंतर सिंदूर, बजरंगबली, नकली संतान असे गुद्द्यांचे विषय आले. त्याने विनोदच जास्त झाले. त्यातून हाताला काही लागत नाही म्हटल्यावर वैयक्तिक हेवेदावे भर रस्त्यावर चार चौघात मांडून स्वर्गीय माता पित्यांची आबरू मातीत मिसळण्याचे काम काही मंडळी खुलेआम करतात. या मंडळींना सरकारचे खुलेआम समर्थन मिळते. बाबरी ढाचा जर शिवसैनिकांनी पाडला असेल तर आता राजकारणाची बाबरी भाजपामुळेच होत असल्याचे दिसते. भाजपाचे आमदार मंत्रिपद मिळावे म्हणून काहीही बरळत आहेत. जे मंत्री आहेत त्यांना बढती मिळावी म्हणून गटारासारखे ओकतात. गेली तीन वर्षात महाराष्ट्रातील राजकारण गटारगंगा झाली आहे. सरकारचा कोणावरही धाक राहिला नाही. गुंड मोकाट सुटले आहेतच, पण आमदार मंत्री गुंडांपेक्षा कमी नाहीत. जयंत पाटलांवर बेताल बडबड, ठाकरे नाव घ्यायची ज्यांची लायकी नाही ते रात्रंदिवस ठाकरेंचा जप करत आहेत. यांचा यांच्या मुसक्या आवळायला हव्यात. आता लोकांनीच यांची बाबरी करावी काय? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.